विद्यार्थी नेता कन्हैया कुमार याची 6 ऑगस्ट रोजी नगर शहरात सभा होणार असून त्यासाठी जोरदार तयारी चालू आहे. कम्युनिस्ट पार्टी आणि काही पुरोगामी संघटना एकत्र येऊन या सभेचं नियोजन करत आहेत. मात्र आता या सभेला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाने विरोध केला असून ही सभा होऊन देऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलंय. कन्हैया कुमार याने देशद्रोही विधानं करून दोन समाजात वाद लावण्याचा आरोप भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष पिंटू बोरा यांनी केला आहे. तर त्यासाठी नगर शहरामध्ये त्याची सभा होऊ नये म्हणून आम्ही प्रशासनाकडे मागणी करत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
येत्या 6 तारखेला अहमदनगर येथील सिटी लॉन येथे काही पुरोगामी संघटनांनी देशद्रोही, ज्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झालेले अशा कन्हैया कुमार नामक युवकाची सभा लावलेली आहे. या कन्हैया कुमारनी आजपर्यंत देशामध्ये फिरत असताना जेथे जेथे सभा घेतलेल्या आहेत तेथे देशद्रोही वक्तव्य करून, जातीयवादाचे विष पेरून आणि एक समाजामध्ये फूट पाडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अशा देशद्रोही कन्हैया कुमारला अहमदनगर शहरामध्ये येण्यास मज्जाव करण्याकरता आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे आम्ही कलेक्टर साहेबांना तसंच SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. प्रमाणे जर ती सभा लागली गेली तर आम्ही युवा मोर्चातर्फे त्या सभेचं निषेध तिथं त्या आम्ही काळे झेंडे दाखवून तिथं व्यक्त करणार आहे.
तर नगर शहरातील नागरिक आणि युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शांतता टिकवण्यासाठी सभा आणि रॅली होऊ नये म्हणून मागणी करत असून सभा झाली तर काळे झेंडे दाखवणार असल्याचं मल्हार गंधे यांनीही सांगितलं.
ऐतिहासिक अहमदनगर शहरात दिनांक 6 ऑगस्ट रोजी संध्याकाळी सिटी लॉन्स येथे जी कन्हैया कुमारची सभा आयोजित करण्यात आली आहे, त्या सभेचा निषेध करण्यासाठी आणि ती सभा होऊ नये म्हणून मान्य पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी जमलो आहोत. या सभेचा मूळ उद्देश हा सर्वत्र लोकांमध्ये देशाविरोधात तेढ निर्माण करणे, तसेच देशविरोधी वक्तव्य करणे, देशविरोधी वक्तव्य करणाऱ्या कन्हैया कुमारला बढावा देणे हा मूळ उद्देश असून यामधून अहमदनगर शहरामध्ये जातीय तसेच धार्मिक तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी या सर्व गोष्टीमुळे ही सभा होऊ नये व या देशात शहरातील शांतता व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिले आहे.
News reporter Sushil Thorat, S9 Media, Ahmednagar.